हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीविषयी, जे संपूर्ण 360 अंशाचं सर्कल सांगितलेलं आहे किंवा आकाश जे आपल्याला प्रकट स्वरूपामध्ये दिसतं त्यातील 90 अंशापासून कर्क रास सुरू होते आणि 120 अंशापर्यंत हा कर्क राशीचा एकंदर व्याप्ती आहे. या राशीमध्ये पुनर्वसू नक्षत्राचं शेवटचं एक चरण येतं, पुष्य नक्षत्राची संपूर्ण 4 चरण येतात आणि अश्लेषा या नक्षत्राची संपूर्ण 4 चरण येतात. जसं मी नेहमी सांगतो की कुठलीही रास ही कमीत कमी 9 चरणांनी बनलेली आहे, त्यामुळे एका चरणामध्ये किंवा एका नक्षत्रामध्ये 4 चरण असतात. प्रत्येक राशीमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये हे 3-3 नक्षत्र कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आलेले आहेत. कर्क रास कशी आहे तर ही जलतत्वाची रास म्हटलेली आहे, कारण या राशीचा स्वामी आहे हा चंद्र आणि ही स्त्री स्वरूपातली रास मानलेली आहे आणि चर स्वरूपातली रास म्हटलेली आहे. राशीचे 3 प्रकार सांगितलेले, एक चर स्वरूपातली रास, एक स्थिर स्वरूपातली रास आणि एक द्विस्वभाव स्वरूपातली रास. तर कर्क ही चर स्वरूपातली राशी आहे. आपली कर्क रास आहे तर आपला स्वभाव कसा असेल? आपल्या स्वभावामध्ये खूप दयाळूपणा असेल. विशेष स्वरूपामध्ये जर आपण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपण संवेदनशील आहात. कर्क राशीची मंडळी जी असतात ती नेहमी खूप हळव्या स्वभावाची म्हटली जातात, थोडी भिडस्त असतात, बऱ्याचदा विचार करून बोलतात किंवा कधी कधी खूप पटापट बोलत जातात. त्यांची बोलकी वृत्ती असते. स्वभाव जो असतो खूप सात्विक स्वरूपातला असतो. त्यांना शक्यतो असे छक्के पंजे कधी जमत नाहीत. कर्क राशीचा मालक हा चंद्र आहे आणि चंद्राचा आपल्या मनावरती कारक आहे किंवा मनावरती त्याचा प्रभाव असतो. त्यामुळे जी कर्क राशीची मंडळी असतात ते खूप जास्त मनाशी संबंधित असतात किंवा खूप जास्त मनाला काही गोष्टी लागून घेतात जर त्यांना पसंत पडलं नसेल तर. त्यांच्यामध्ये मनापासून कुठल्या गोष्टीत झोकून घेण्याची वृत्ती असते. सेवाभाव त्यांच्यामध्ये खूप चांगला असतो. सार्वजनिक ठिकाणी असेल, सामाजिक ठिकाणी असेल, अशा ठिकाणी ती मंडळी खूप दक्ष असतात. आपल्या परिवारामध्ये सुद्धा गृहकृत्य खूप दक्ष असतात, अर्थात आपल्या घर परिवारामध्ये त्यांचं मनापासून लक्ष असतं. घरगुती ज्या काही कार्य असतात त्या कार्यामध्ये ते खूप निपुण असतात. थोडीशी नाजूक प्रकृती त्यांची असते. कर्क राशीच्या मंडळींना पाककलाशास्त्राची किंवा पाकशास्त्राची खूप मोठी आवड असते. वेगवेगळे पदार्थ बनवायला किंवा बनवून ते त्याच पद्धतीने डेकोरेट करून समोरच्याला द्यायला त्यांना खूप आवडतं. आपल्या घरामध्ये सुद्धा स्वच्छतेसाठी आणि टापटीपणासाठी ही मंडळी नेहमी आग्रही असतात. त्यांचा स्वभाव कसा असतो, अगदी मनमोकळा स्वभाव आहे. मनामध्ये एक आणि बाहेर एक असं काही नसतं. आणि कधी कधी घाईगडबडीमध्ये जे मनात ठेवलेलं असतं त्या गोष्टी पण त्यांच्या बोलण्यातून समोर प्रगट होतात.
त्यांचं हसणं पण असं मनातल्या मनामध्ये कसं अगदी मनमुरादपणे मोकळेपणाने हसणारे हे मंडळी असतात, कारण त्यांच्या मनामध्ये कधी पाप नसतं. जे काही मनामध्ये आहे ते स्पष्टपणे समोरच्याला सांगणं हे त्यांना आवडतं. त्यामुळे बऱ्याचदा कर्क राशीच्या मंडळींचा आपल्या ज्या भावना असतात त्या भावनावरती कंट्रोल कधी राहत नाही आणि ज्या भावना असतात ते स्पष्टपणे बोलून दाखवतात. जर नाही पटलं तर त्यांना राग आला तर तो राग पण त्यांचा असाच पाण्यासारखा चंचल असतो. आणि त्यांना जर एखाद्यावरती प्रेम केलं तर ते प्रेमसुद्धा ते अगदी भरभरून करतात, स्वतःचं काही ठेवून करत नाहीत. त्यांचं बोलणं जे असतं कर्क राशीच्या मंडळींचं ते खूप लोभसवानं असतं. त्यांच्या मधाळ बोलण्यामुळं समोरच्याला त्यांचा खूप आवड येते किंवा कुठल्याही प्रकारचा आकस त्यांच्यामुळे इतरांच्या मनामध्ये निर्माण होत नाही. कर्क राशीची मंडळी ही मनापासून परोपकारी असतात. त्यांना जर इतरांचं दुःख एकतर सहन होत नाही, त्यामुळे ही मंडळी बऱ्याचदा सार्वजनिक ठिकाणी जी कोणी वृद्धाश्रम आहे किंवा अनाथाश्रम आहे अशा ठिकाणी किंवा दिव्यांग मंडळी आहेत त्यांची कुठल्या सेवा करणाऱ्या संस्था आहेत अशा संस्थेवरती ही मंडळी मनापासून सेवाभावेने काम करण्यासाठी तयार असतात. या मंडळींचा एक खूप छान गुण आहे मित्रांनो की हे खूप मनापासून श्रद्धावान असतात. हे मनामध्ये एखाद्या विषयी जर काही श्रद्धा त्यांच्या मनात उत्पन्न झाली तर कुठलाही किंतु परंतु येत नाही. त्यामुळे कर्क राशीची मंडळींचा अधिपती असणारा चंद्र आहे आणि हा चंद्र चंद्राच्या कोर स्वरूपामध्ये भगवान शिवाच्या मस्तकी नेहमी विराजमान असतो. त्यामुळे कर्क राशीची मंडळींसाठी शिवाची उपासना ही नित्यंत आणि अत्यंत लाभाची असते. शिवाला तर भोलेनाथ म्हटलेलं आहे. त्या भोलेनाथाचं मन जसं प्रेमळ आहे, पवित्र आहे, कर्पूर गौरम करुणावतारम, करुणेचा अवतार असणारा तो शिव आहे, कर्पुराप्रमाणे त्याचा रंग आहे. तर अशीच ही करुणेचा अवतार असणारी कर्क राशीची मंडळी असतात. निरागस असतात, प्रेमळ असतात. त्यांच्या अंतरीमध्ये मोठेपणा असतो पण ते दाखवण्याची वृत्ती त्यांची नसते. पवित्रता खूप चांगली असते आणि परिस्थितीशी मिळतं जुळतं घेण्यासाठी हे नियमितपणे तयार असतात. कशीही बिकट परिस्थिती येवो, थोड्या घाबरून जातात निर्णय क्षमतेच्या बाबतीमध्ये, पण कुठलीही कितीही बिकट परिस्थिती आली परिवारामध्ये सुद्धा तर ते कधीही त्या गोष्टीचा बाहेर गवगवा करत नाहीत. ते समजून घेतात. आपल्या माणसाला समजून घेण्याची एक विशेष वृत्ती आपल्या कर्क राशीच्या मंडळीमध्ये आहे. आपली आकलन शक्ती खूप चांगली आहे. शारीरिक व्याधी थोड्या जरी झाल्या तरी घाबरून जातात. कर्क राशीच्या मंडळींची निर्णय क्षमता थोडीशी कमजोर असते, कारण चंचल स्वभाव आहे जलाप्रमाणे, त्यामुळे अनेक गोष्टी त्यांच्या मनामध्ये येत राहतात. कर्क राशींच्या मंडळींचं हस्ताक्षर सुद्धा थोडंसं डॉक्टरांप्रमाणेच असतं, म्हणजे डॉक्टर जसं प्रिस्क्रिप्शन लिहून देतात त्याप्रमाणे असतं, कारण खूप जास्त चंचलपणा मनामध्ये असतो, अनेक गोष्टी त्यांच्या विचारात असतात आणि त्या गोष्टी पटापट पटापट त्यांना शब्दरेखित करताना बऱ्याचदा त्यांचं हस्ताक्षर हे थोडंसं खराब असतं. यांच्या मनामध्ये प्रमाणापेक्षा जास्त दयाळूपणा असतो, हळवी मनोवृत्ती असते. या राशींच्या मंडळींनी जर थोडीशी आपला हळवी स्वभाव कमी केला आणि थोडीशी निर्णय क्षमता जी कमजोर आहे, डिसिजन मेकिंग पॉवर जी कमी जास्त होत असते, ती जर थोडी कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्या घरातील मोठ्या माणसांचं व्यवस्थित ऐकून, कारण कर्क राशीच्या मंडळींना तसंही मोठ्यांचे नियमितपणे त्यांचे सल्ले घेण्याची खूप आवड असते आणि एक ठिकाणी सल्ला घेऊन कधी थांबत नाहीत, अनेक ठिकाणी अनेक लोकांचा सल्ला घेतात, त्यामुळे त्यांच्या मनाची वृत्तीसुद्धा बऱ्याचदा अशी निर्णय क्षमतेच्या बाबतीमध्ये कमजोर होत असते. तर योग्य माणसाचा योग्य वेळी सल्ला घेतला आणि त्या सल्ल्याप्रमाणे जर आपण वागलात तर आपल्या मनातील ज्या काही निर्णय क्षमतेच्या बाबतीमध्ये कमजोरी आहे किंवा ज्या पण मनामध्ये उत्पन्न होणाऱ्या ज्या द्विधा अवस्था आहेत ते कमी होण्यासाठी निश्चितपणे उपयोग होऊ शकतो. कर्क राशीचा प्रभाव आपल्या शरीरावरती कुठे आहे तर आपली छाती आहे, वक्षस्थल आहे, आपलं मन आहे. कारण चंद्रमा मनसो जातक चक्षोः सूर्यो जायतो. चंद्रमा हा मनाचा कारक आहे, सूर्य हा डोळ्यांचा कारक आहे, अग्नी हा आपल्या शरीरातला अग्नितत्वाचा कारक आहे. तर मनाचा कारक चंद्र असल्यामुळे आणि चंद्राचा प्रभाव कर्क राशीवरती असल्यामुळे हे मनाने खूप जास्त विचार करणारे असतात. चंद्र हा चंचल आहे आणि संपूर्ण या पृथ्वी तलावावरती 71%, 71% जल आहे आणि 29% पृथ्वी तत्व आहे किंवा पृथ्वी आहे, भूमी आहे असं म्हटलं जातं. तसंच आपल्या शरीरामध्ये पण आहे, 71% कुठल्या ना कुठल्या फॉर्मॅटमध्ये लिक्विड सोर्सेस आहेत. त्यामुळे चंद्राचा प्रभाव जसा या पृथ्वी तत्वावरील किंवा पृथ्वीवरील जलावरती आहे, जलतत्वावरती आहे, तसंच आपल्या शरीरातले जे काही द्रव पदार्थ आहेत किंवा स्रवणारे जे काही द्रव्य असतात, जे काही लिक्विड फॉर्मॅटमध्ये असणारे तत्व आहेत, त्या प्रत्येकावरती ह्या कर्क राशीचा प्रभाव असतो. जसं शरीरातली वेगवेगळे रस आहेत, रक्त आहे, गर्भजल आहे, शरीरातली लाळ आहे, जठरात पाझरणारे पित्तरस आहेत, या सर्व गोष्टीवरती शरीराचा आणि त्या कर्क राशीचा विशेष प्रभाव असतो. या मंडळींना कुठल्या स्वरूपाचे आजार होऊ शकतात किंवा त्यांनी आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी? कर्क राशीच्या मंडळींसाठी जे श्वसनाचे विकार आहेत ते होऊ शकतात. पचन संस्थेच्या बाबतीत काही आजार पण त्यांच्या शरीरामध्ये उत्पन्न होत असतात. जसं त्यांनी आपल्या स्वतःच्या मनावरती योग्य पद्धतीने ताबा ठेवला पाहिजे, आहार विहाराच्या बाबतीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे आहारातून उत्पन्न होणारे काही आजार असतात, जसं गॅस ट्रबल आहे, अपचन आहे किंवा आपल्या शरीरातले जलोदराचे काही त्रास आहेत, पाण्यापासून जलतत्वापासून उत्पन्न होणारे विकार आहेत, ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. छाती आणि फुफ्फुसावरती शरीराचा त्या कर्क राशीचा प्रभाव असतो, त्यामुळे फुफ्फुसाचे विकार असतील किंवा मग अस्थमाचे विकार असतील, छातीच्या संदर्भातले कुठे आजार पण असतील, या गोष्टीकडे कर्क राशींच्या मंडळींनी विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. शरीरातील पोटाचे विकार किंवा पोट सुटण्याचा विकार, पोट वाढण्याचा विकार, मनाशी संबंध या राशीचा असल्यामुळे मनोविकार असतात. कुठल्याही प्रकारची अनामिक भीती ह्या कर्क राशींच्या मंडळींना लागून राहिलेली असते. ज्या गोष्टीचा काही संबंध नसतो, सूत्रांसंबंध नसतो, अशा गोष्टीचाही उलटा वाकडा तिकडा द्राविडी प्रणाम करून एक संबंध जोडण्याचा प्रयत्न ह्या कर्क राशीवाले करतात आणि त्याच्यामुळे विनाकारण भय मनामध्ये उत्पन्न होत राहतं.
कर्क राशीच्या मंडळींना जसं मी सांगितलं जलतत्व आहे, त्यामुळे जलाचे विकार सगळ्यात जास्त कावीळ ही जलातून होत असते, पाण्यातून होत असते. त्यामुळे कावीळचे आजार असतील किंवा रक्ताभिसरण संस्थेतले काही दोष असतील, स्त्रियांच्या बाबतीमध्ये मासिक पाळी असतील त्याचे काही आजारपण असतील, ह्या गोष्टी उत्पन्न होऊ शकतात. त्यावरती आपण योग्य पद्धतीने निर्णय घेणं आणि असे जर काही त्रास आपल्या मंडळींना असतील तर योग्य डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. आता कर्क राशीची जी मंडळी आहेत त्यांनी कुठल्या स्वरूपातला व्यवसाय करावेत, कुठलं त्यांनी कार्यक्षेत्र निवडावं, तर उत्पादनं वेगवेगळ्या स्वरूपातली असतील. कर्क राशी म्हणजे चंद्राची रास आहे, चंद्रासाठी दुधाचं दान सांगितलेलं आहे किंवा कर्क राशींच्या मंडळींसाठी सुद्धा दूध असेल, दुग्धजन्य पदार्थ असेल याचं दान सांगितलं आहे. त्यामुळे दुधाच्या उत्पन्न होणाऱ्या वस्तू असतील, दुग्धजन्य पदार्थ असतील, चांदी असेल, मोती असेल, चांदीचे दागदागिने असतील, मोत्यांचे दागदागिने असतील, रेशमी वस्त्र असेल, या गोष्टीवरती प्रभाव हा चंद्राचा असतो, कर्क राशीचा असतो. त्यामुळे अशा मंडळींनी हा व्यवसाय करणं लाभाचं ठरेल. चहा कॉफीचे मळे आहेत, पेट्रोल डिझेल आहेत किंवा पेट्रोलजन्य काही पदार्थ आहेत ते आपण करू शकता. वेगवेगळ्या पदार्थ स्वरूपातले द्रव पदार्थ आहेत ते त्याचा व्यवसाय कर्क राशींच्या मंडळींनी करावा. मिनरल वॉटर आहे किंवा पॅकबंद पाणी आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, पाण्याच्या पाईपलाईन नळं आहेत, या सगळ्या गोष्टीवरती जलतत्वाचा प्रभाव असतो. ते व्यवसायसुद्धा कर्क राशीच्या मंडळींसाठी खूप लाभाचे ठरतात. जसं दुधावरती कर्क राशीचा प्रभाव आहे त्यामुळे दुग्धजन्य पदार्थ तर आहेतच, त्यासमोर डेअरी व्यवसाय आहे, सिल्क आहे, फळफळावळ आहे, भाजीपाला आहे, हॉटेल रेस्टॉरंट आहे किंवा मत्स्यालय आहे, मत्स्यपालन व्यवस्था आहे, पाणी खातं आहे, पाटबंधारे विभाग आहे, या सर्व गोष्टीवरती कर्क राशीचा जलतत्वाचा प्रभाव असतो. त्यामुळे या क्षेत्रामध्ये कर्क राशींच्या मंडळींनी निश्चितपणे आपलं नशीब आजमावून पाहावं. या व्यतिरिक्त अजून कुठल्या गोष्टी आहेत, ते पुराण वस्तू असतील, त्या जुन्या वस्तूंचं संग्रहालय आहे, इतिहासाचं संशोधन कर्क राशींच्या मंडळींना खूप आवडतं, कारण मनाशी संबंध इतिहास असल्यामुळे या कर्क राशींच्या मंडळींचं मन हे नेहमी इतिहासात रमत असतं. पुरातत्व आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे, पुरातत्व विभाग आहे, शंख, शिंपले, मोती ह्या जलतत्वातून उत्पन्न होणाऱ्या वस्तू आहेत, या वस्तूंची निर्मिती, या वस्तूंची विक्री करणं, हायड्रोलिक इंजिनियर्स कर्क राशीचे मंडळी बनू शकतात. वेगवेगळ्या पाण्यातून चालणारे जे खलाशी वगैरे असतात किंवा शिपिंग कॉर्पोरेशन असतात, शिपिंगचे जी काही वेगवेगळ्या पद्धतीने व्यवसाय व्यापार करणारे मंडळी असतात, हे सुद्धा कर्क राशींच्या मंडळीसाठी लाभाचे एक क्षेत्र आहेत. प्रवासी संस्था आहेत, जलवाहतूक आहेत, सल्लागार मंडळी आहेत किंवा जसं मी सांगितले की कर्क राशींच्या मंडळींना वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था असतात अशा संस्थेमध्ये त्यांना राहायला आवडतं. त्यामुळे अशा संस्थेची संचालक मंडळ आहे किंवा अशा संस्था निर्माण करणं असेल किंवा या संस्थांचं व्यवस्थित मॅनेजमेंट राखणं असेल, या गोष्टी ते करू शकतात. धर्मगुरू आहेत, शिक्षक मंडळी आहेत, वेगवेगळे वक्ते आहेत, कारण कर्क राशींच्या मंडळींना पटापट बोलण्याची सवय असते, त्यामुळे खूप सुंदर वक्ते हे असतात. शेतीची कामं आहेत, विहिरीची बांधकामं आहेत, बागकाम आहे, पाणबुड्या आहेत, डॉक्टर मंडळी आहेत, हे सर्व कर्क राशींसाठी अत्यंत उत्तम व्यवसाय आहेत. वेगवेगळ्या प्रकारची पाळणाघरं आहेत, सेवाश्रम आहे, वृद्धाश्रम आहे, महिलाश्रम आहे किंवा दिव्यांग मंडळींसाठी केलेली कुठले आश्रम असतील, त्यांच्यासाठीच्या कुठल्या संस्था असतील, अशा संस्थागत पातळीवरती सुद्धा कर्क राशींची मंडळी खूप छान पद्धतीने काम करू शकतात.
आपली कर्क रास आहे तर आपल्यासाठी शुभ दिवस कुठला आहे? सोमवारचा दिवस आपल्यासाठी शुभ आहे. त्या व्यतिरिक्त रविवार सुद्धा आपल्यासाठी अनुकूल आहे आणि मंगळवार सुद्धा आपल्यासाठी अनुकूल आहे. आपल्या कर्क राशीप्रमाणे रंग कुठला असावा तर सफेद रंग हा चंद्राचा रंग म्हटला जातो, जो क्रीम कलर आहे. त्या व्यतिरिक्त पिवळा रंग आहे तो आपल्यासाठी लाभाचा आहे. आपण रत्न कुठलं धारण करावं तर आपल्या उजव्या हाताचा जे शेवटचा बोट आहे, करांगली आहे, त्या करांगलीमध्ये आपण मोती नावाचं रत्न धारण करावं. या बोटामध्ये नेहमी चांदीचीच अंगठी निश्चितपणे असावी आणि हा मोतीसुद्धा आपण चांदीमध्ये वापरला तर उत्तम आहे. स्त्रियांसाठी मोतीचे दागिने तसंच पोवळ्याचे दागिने हे नेहमीचपणे चांगले सांगितलेले आहे. मोतीचे कानातले वगैरे असतील हे निश्चितपणे धारण करावेत. पुरुषांनी सुद्धा आपल्या गळ्यामध्ये जरी मोती वापरला तरी तो लाभाचा ठरेल, परंतु मोती कधीही वापरताना शक्यतो तो चांदी नावाच्या धातूमध्ये वापरला तर लवकर फळ देतो, कारण मोतीवरती तर चंद्राचा प्रभाव आहेच, मोती उत्पन्नच पाण्यातून होतो. तसंच चांदीवरती सुद्धा चंद्राचा प्रभाव आहे. सूर्याचा प्रभाव हा नेहमी सुवर्णावरती असतो आणि चंद्राचा प्रभाव हा चांदीवरती असतो, त्यामुळे चांदीत उत्पन्न झालेले मोती हा आपल्यासाठी अत्यंत लाभाचा ठरेल. आपल्याला आज कर्क राशीविषयी जाणून घ्यायला मिळालं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले अजून कोणी कर्क राशींची मंडळी असतील, परिवारातली मंडळी असतील, त्यांच्यासमवेत हा व्हिडिओ निश्चितपणे शेअर करा. जर आपल्या काही शंका असतील आपण निश्चितपणे फोनवरती संपर्क साधू शकता किंवा कुठल्याही वेगवेगळ्या माध्यमातून आपण संपर्क साधू शकता. या ठिकाणी आपण महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.